नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास करून रस्त्यावर छोटा व्यवसाय करणाऱ्या फेरीवाले बांधवांसाठी आहे. भाजी विकणारे असोत, फळं विकणारे असोत, चहाची टपरी असो, नाश्त्याचा स्टॉल असो किंवा हातगाडीवर कोणताही व्यवसाय करणारे असोत, आपल्या सगळ्यांना कधी ना कधी पैशांची तातडीची गरज भासते. बँकेत कर्ज मागायला गेलं की कागदपत्र नाहीत, गॅरंटी नाही, क्रेडिट स्कोअर नाही असं सांगून नकार मिळतो. अशावेळी अनेक जण खाजगी सावकारांकडून जास्त व्याजाने पैसे घेतात आणि कर्जाच्या फेऱ्यात अडकतात. याच समस्येवर उपाय म्हणून सरकारने पीएम स्वनिधी योजना सुरू केली होती आणि आता त्याच योजनेत आणखी एक मोठा बदल करण्यात आला आहे, नवीन क्रेडिट कार्ड सुविधा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती घेणार आहोत, ही योजना नेमकी काय आहे, क्रेडिट कार्ड म्हणजे काय आणि हे कार्ड कसं वेगळं आहे, कोणाला मिळणार आहे, अर्ज कसा करायचा, फायदे, तोटे, व्याज, अटी आणि शेवटी काही महत्त्वाच्या सूचना व टिप्स. आधी नटवळीश सविस्तर माहिती. पीएम स्वनिधी योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेचा उद्देश आहे फेरीवाले व छोट्या व्यावसायिकांना आर्थिक आधार देणे. कोरोनाच्या काळात अनेक फेरीवाल्यांचा व्यवसाय बंद पडला होता. त्यावेळी सरकारने त्यांना पुन्हा उभं करण्यासाठी पहिल्या टप्प्यात दहा हजार रुपये, दुसऱ्या टप्प्यात वीस हजार रुपये, तिसऱ्या टप्प्यात पन्नास हजार रुपयेपर्यंत कर्ज देण्याची सोय केली. वेळेवर कर्ज फेडणाऱ्यांना पुढच्या टप्प्यात जास्त रक्कम देण्यात आली. यामुळे अनेक कुटुंबांची आर्थिक परिस्थिती सुधारली. नवीन क्रेडिट कार्ड का आणलं गेलं? Reason and objective. फक्त कर्ज देणं पुरेसं नाही, कारण रोजच्या व्यवसायात छोट्या छोट्या खर्चांसाठी पुन्हा पुन्हा कर्ज घ्यावं लागतं. म्हणून सरकारने विचार केला की फेरीवाल्यांना क्रेडिट कार्ड दिलं तर ते रोजच्या व्यवहारात सहज वापरू शकतील. उदाहरण, सकाळी भाजी घ्यायची, दुपारी गॅस सिलेंडर भरायचा, दुकानासाठी सामान आणायचं, छोटा स्टॉक घ्यायचा, या सगळ्यासाठी थोड्या काळासाठी पैसे लागतात. क्रेडिट कार्डमुळे ते पैसे आधी वापरता येतात आणि नंतर पैसे भरता येतं. हे क्रेडिट कार्ड कसं आहे? हे कार्ड रुपे नेटवर्कवर आधारित आहे. म्हणजे गुगल पे, फोन पे, भीम अशा यू पी आय ॲप्समध्ये हे कार्ड लिंक करता येतं. क्यू आर कोड स्कॅन करून थेट पेमेंट करता येतं. आज अनेक ठिकाणी कॅश ठेवण्याची गरज कमी होत चालली आहे. हे कार्ड वापरल्यामुळे तुमचा व्यवसाय डिजिटल पद्धतीने चालवणं सोपं होईल. फायदे सविस्तर आणि उदाहरणांसह. एक, लाईफटाईम फ्री कार्ड. कोणताही जॉईनिंग चार्ज नाही, दरवर्षी फी नाही, म्हणजे कार्ड वापरण्यासाठी वेगळे पैसे देण्याची गरज नाही. दोन, दहा हजार रुपयांपासून सुरुवात. पहिल्यांदा कार्ड मिळाल्यावर दहा हजार रुपयांपर्यंत वापरता येतील. तुम्ही वेळेवर बिल भरत राहिलात तर ही मर्यादा पुढे वाढवली जाईल. तीन, पन्नास दिवस व्याजमुक्त कालावधी. उदाहरण, समजा तुम्ही एक मार्च रोजी कार्डवरून भाजी खरेदी केली. तुमचं बिल वीस मार्चला तयार झालं आणि पेमेंटची शेवटची तारीख पाच एप्रिल आहे. जर तुम्ही पाच एप्रिलपर्यंत पूर्ण पैसे भरले तर तुम्हाला कोणतंही व्याज द्यावं लागणार नाही.
चार, रिवॉर्ड पॉइंट्स. बचत कशी होते? समजा तुम्ही महिन्याला पाच हजार रुपये कार्डवरून खर्च करता. त्यावर तुम्हाला रिवॉर्ड पॉइंट्स मिळतात. हे पॉइंट्स पुढे जाऊन मोबाईल रिचार्ज, बिल पेमेंट किंवा खरेदीसाठी वापरता येतात, बँकेच्या नियमांनुसार. व्याज, दंड आणि धोके, रिस्क अवेअरनेस. वेळेवर बिल भरलं नाही तर दरमहा सुमारे एक पॉईंट पाच टक्के व्याज लागू शकतं. जास्त दिवस उशीर झाल्यास पुढे कर्ज मिळायला अडचण येऊ शकते. क्रेडिट कार्डचा चुकीचा वापर केल्यास कर्ज वाढत जातं. म्हणून गरज नसताना कार्ड वापरू नका. पूर्ण रक्कम भरण्याचा प्रयत्न करा. फक्त किमान रक्कम म्हणजे मिनिमम ड्यू भरून कर्ज वाढवत राहू नका. पात्रता, एलिजिबिलिटी. कोण अर्ज करू शकतो? हे कार्ड मिळण्यासाठी एक, तुम्ही पीएम स्वनिधी योजनेचे आधीचे लाभार्थी असायला हवेत. दोन, आधी घेतलेलं कर्ज वेळेवर फेडलेलं असायला हवं. तीन, तुम्ही फेरीवाले किंवा रस्त्यावर छोटा व्यवसाय करणारे असायला हवेत. अर्ज प्रक्रिया स्टेप बाय स्टेप सविस्तर. एक, पीएम स्वनिधीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जा. दोन, अप्लाय फॉर क्रेडिट कार्डवर क्लिक करा. तीन, मोबाईल नंबर टाका. ओ टी पीद्वारे लॉग इन करा. चार, आधारद्वारे ई के वाय सी पूर्ण करा. पाच, तुमची माहिती भरा. सहा, कागदपत्र अपलोड करा. सात, फॉर्म सबमिट करा. यानंतर बँक तुमच्याशी संपर्क करेल. काही वेळा तुम्हाला बँकेत जाऊन बायोमेट्रिक किंवा सिग्नेचर द्यावं लागू शकतं. काही महत्त्वाच्या टिप्स. एक, कार्ड हरवल्यास त्वरित बँकेला कळवा. दोन, ओ टी पी कोणालाही सांगू नका. तीन, अनोळखी कॉलवर विश्वास ठेवू नका. चार, सरकारी योजना नावावर फसवणूक होऊ शकते, सावध रहा. अंतिम निष्कर्ष. पीएम स्वनिधी योजनेअंतर्गत सुरू झालेलं हे नवीन क्रेडिट कार्ड फेरीवाले आणि छोट्या व्यावसायिकांसाठी खूप मोठी संधी आहे. योग्य पद्धतीने वापरल्यास व्यवसाय वाढेल, पैशांचं नियोजन सुधारेल, भविष्यात मोठ्या आर्थिक संधी मिळतील. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर फेरीवाले बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच सरकारी योजना, अनुदान, कर्ज अपडेट्ससाठी चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. जय हिंद.